सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला जगाच्या मालकाची, ह्या ब्रह्मांड नायकाची आदमापुरामध्ये यात्रा चालू आहे आणि बरोबर त्या शुभ मुहूर्तावरती, सुवर्ण पिंपळाच्या खाली ब्रह्म मुहूर्तावरती सत्तावीस तारखेला स्वर्गाच्या महाद्वारावरती देवाचे मनाचे भाकणूककार गुरुमाऊली कृष्णात ढोणे महाराज यांनी जगाची भाकणूक केली आणि सांगितलं, भूकंप वादळ भूकंप याने जगाची उलथा पालथ होईल होईल होईल, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. सत्तावीस तारखेला सांगितलं भूकंप वादळ जगाची उलथा पालथ होईल आणि चोवीस तासाच्या आत मामाची भाकणूक खरी झाली. थायलंड, बँकॉक, म्यानमार तिथं भूकंप आलं, वादळ आलं, समुद्राच्या लाटा डोंगरा एवढ्या उसळू लागल्या आणि हाहाकार माजला, जगाची उलथा पालथ व्हायला लागली. देवाची केलेली भाकणूक अजिबात वाया जात नाही. नवे नवे एक अक्षर नाही, एक रेख सुद्धा खोटी होत नाही. हा भाकणूक करण्याचा मान हा गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराजांना आहे. मी फक्त ह्या मामाचा गडी आहे. या भाकणुकीचं मराठीतलं भाषांतर मी तुमच्या समोर मांडू शकतो, एवढीच माझी योग्यता. ही योग्यता माझी नाही, पण प्रयत्न करतो की त्या मामाच्या योग्यतेचं मी बनावं, मामाच्या भक्तीच्या योग्यतेचा बनण्याचा प्रयत्न फक्त माझा आहे. त्यावर सांगितलं, मेघयान माळा माझ्या आगासाचा फळा आश्मगाच्या धारा, हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिव आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय, मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातलं हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावर. हाय की गा हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतो या, ते तीस कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार आहे. कांबळ्याच्या खोळत मी फुलाच्या माळत बसलो या, जग दुनियेची जडण घडण करत असतो. चालया चालया हित बाळू मामाचा दरबार भरलाया, बाळू मामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची गाडी हाय, वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाय. आदमापुरात मी आसान टाकलं निशाण रवलं हाय, आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील.
आदमापूरच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील म्हणून माझ्या देवानं सांगितलं. या देवानं सांगितलं. सत्तावीस तारखेला माझ्या देवानं भाकणूक केली. हॅलो, भाकणूक केली. थोडासा आवाज वाढवा, फक्त इको वाढवू नका देवा, इको कमीच ठेवा. भाकणूक केली आणि सांगितलं, ती भाकणूक एका महिन्याच्या आत खरी झाली. देवानं सांगितलं. हॅलो, सिट्टी सिट्टी बंद करा. देवानं भाकणूक त्या सत्तावीस तारखेला केली, सांगितलं होईल होईल गडबड होईल, येतील येतील अतिरेकी लोक येतील आणि घोटाळा करतील, काश्मीर खोल्यात खोऱ्यात फायरिंग होईल, काश्मीर खोऱ्यात घोटाळा होईल, भारत पाकिस्तानचं छुप युद्ध का होईल. ऐका बाळांनो, ऐका तन्यांनो, होईल होईल युद्ध, युद्ध होतील होतील होतील, स्फोट होतील, शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. माझ्या देवाची भाकणूक झाली. आणि एक महिन्याच्या आत काश्मीरच्या खोऱ्यामध्ये पहलगाम मध्ये आतंकवादी लोक घुसली आणि अठ्ठावीस लोकांना मारलं, निष्पाप लोकांचा जीव घेतला. माझ्या देवाची भाकणूक. अरे कुठला नात्रे दम नांद्रे दमस का कोणते, कुठला व्यंगा बाबा, अरे कुठल्या देशाचं, पण आम्हाला सवय लागली, आम्हाला बाहेरच्यांच चांगलं लागतं, म्हणून बाहेरच्यांनी साड्या घालायला सुरुवात केल्या आणि आमच्या हापचड्डीवाल्या. पण आपल्या देवाची भाकणूक इतकी ताकद आहे आपल्या देवाची, सांगितलं तोंडातनं बाहेर पडली आणि ती खरी व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून हा देव लय मोठा आहे. त्या देवाची सुंदर अशी सेवा सर्वांनी करा अशी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. खूप सुंदर अशी सेवा या ठिकाणी चालू आहे.